महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या मतदार याद्यांमधील अनेक चुका दुरुस्त करण्यास अधिक कालावधीची मागणी महापालिकांनी केल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने 5 दिवसांची वाढीव मुदत दिली आहे. राज्यातील 29 महापालिकांसाठीच्या याद्यांमध्ये मुंबईत 11 लाख नावे दुबार असल्याची कबुली पालिकेनेच दिली. तसेच एकाच पत्त्यावर 35 लोकांची नावं आढळल्याचा आणि विरोधकांच्या प्रभागांमध्ये मतदारांचे फेरफार झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गट आणि मनसेने केला होता. यापूर्वी हरकती आणि सूचनांसाठी 7 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली होती, जी उद्या संपणार होती. महापालिका आयुक्तांच्या मागणीनंतर आयोगाने आता नवीन वेळापत्रक जाहीर केलंय. त्यानुसार हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय याद्या 15 डिसेंबरला आणि मतदान केंद्रनिहाय यादी 27 डिसेंबरला प्रसिद्ध केली जाईल. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस होता. आज दुसऱ्या दिवशी विधानसभेत मंगळवारी भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या उपद्रवावर तीव्र चर्चा झाली. राज्यातील बिबट्यांच्या प्रश्नापेक्षा भटक्या कुत्र्यांचा विषय अधिक गाजला, कारण गल्लीबोळात या कुत्र्यांमुळे नागरिक, विशेषतः लहान मुले भयभीत झाली आहेत. अतुल भातखळकर, महेश लांडगे, सुनील प्रभू यांच्यासह अनेक आमदारांनी लक्षवेधीद्वारे या समस्येकडे लक्ष वेधलं. कुत्रे चावण्याचे आणि रेबीजचे वाढते धोके सदस्यांनी निदर्शनास आणले. नगरविकास राज्यमंत्र्यांच्या उत्तराने सदस्य असमाधानी झाले. अखेर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हस्तक्षेप करत या समस्येवर मंत्रालयात बैठक घेऊन तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. महेश लांडगे यांनी भटक्या कुत्र्यांना पकडून प्राणीप्रेमींच्या घरी सोडावे अशी सूचनाही केली. आमदारांनी निर्बीजीकरण आणि शेल्टर होमची मागणी केली आहे. नाताळ आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने प्रवाशांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने मुंबई नागपूर, पुणे नागपूर आणि पुणे अमरावती या मार्गांवर विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. या विशेष गाड्यांना भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव स्थानकांवर थांबा देण्यात आलाय. CSMT Nagpur साप्ताहिक विशेष 20 डिसेंबरपासून दर शनिवारी धावणार आहे. पुणे नागपूर साप्ताहिक विशेष 19 डिसेंबरपासून दर शुक्रवार शनिवारी सुटणार आहे. पुणे अमरावती साप्ताहिक विशेष 20 डिसेंबरपासून दर शनिवारी रविवारी धावणार आहे. विशेष गाडीचे आरक्षण 10 डिसेंबरपासून सुरू होत आहे, तर इतर गाड्यांचे आरक्षण सध्या सुरू आहे. या गाड्यांचे आरक्षण सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रावर तसेच संकेतस्थळावर सुरू आहे. प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन रेल्वेने केलंय. समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून सोमवारी दुपारी लाहोकी फाट्यावरील चौकात भीषण अपघात झालाय. नागपूरहून पुण्याकडे निघालेली एक कार गतिरोधकाचा अंदाज न आल्याने दुभाजकाला धडकली आणि त्यानंतर कारने अचानक पेट घेतला. सुदैवाने कारमधील पाचही प्रवाशांनी अनिकेत दत्तात्रय झिरपे, दत्तात्रय गणपत झिरपे, केतकी दत्तात्रय झिरपे, कोमल अशोक गायकवाड आणि कल्पना अशोक गायकवाड यांनी प्रसंगावधान राखून वेळीच कारमधून उडी मारल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. या थरारक घटनेत प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. हा या ठिकाणचा तिसरा अपघात असून हे गतिरोधक अपघाताला निमंत्रण ठरत असल्याचं प्रवाशांनी सांगितलंय. त्यामुळे येथे दिशादर्शक फलक लावण्याची मागणी जोर धरते. अग्निशमन दलाने आग विझवली, पण तोपर्यंत कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. करमाड पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येला आज एक वर्ष पूर्ण झालंय. 9 डिसेंबर रोजी खंडणीच्या वादातून वाल्मिक कराड आणि त्याच्या गुंडांनी त्यांचं अपहरण करून गॅस पाईप, लोखंडी रॉडने तब्बल 2 तास अमानुषपणे त्यांना मारहाण केली. शरीरावर 56 जखमा आढळून आल्या. इतक्या क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, तर वाल्मिक कराडसह गँग तुरुंगात गेली. सीआयडी तपासानंतरही अजून एक आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळून सर्व आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी ग्रामस्थ करतायत. गेल्या आठवड्यापासून इंडिगो विमानसेवेत मोठा गोंधळ उडाला असून अनेक विमानं रद्द किंवा विलंबित होत असल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. या परिस्थितीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिंता व्यक्त केली आहे. पंतप्रधान मोदींनी नियम आणि कायदे व्यवस्था सुधारण्यासाठी असावेत, लोकांना त्रास देण्यासाठी नसावेत असं मत व्यक्त केल्याची माहिती केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली आहे. दरम्यान केंद्रीय नागरी विमान उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी इंडिगोच्या ढिसाळ नियोजनावर बोट ठेवत कारवाईचा इशारा दिलाय. फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियमांच्या अंमलबजावणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही परिस्थिती ओढावल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने तातडीने पाऊल उचललं असून FDTL नियमांना फेब्रुवारीपर्यंत स्थगिती दिली आहे. तसेच DGCAने इंडिगोला कारणे दाखवा नोटीस बजावत चौकशीसाठी 4 सदस्यीय समिती नेमली आहे. समितीच्या अहवालानंतर पुढील कारवाई केली जाईल असं मंत्री मोहोळ यांनी सांगितलं. बदललेल्या जीवनशैलीमुळे नात्यात तणाव वाढून घटस्फोटांची प्रकरणं वाढत असताना गुजरात उच्च न्यायालयात आलेल्या एका प्रकरणाने अनेकांना आश्चर्यचकित केलंय. 2002मध्ये विवाहबद्ध झालेल्या एका जोडप्यात जेवणात कांदा आणि लसूण वापरण्यावरून वाद सुरू झाला, जो तब्बल 2 दशकांच्या न्यायालयीन लढ्यानंतर संपुष्टात आलाय. पत्नी स्वामीनारायण पंथाची अनुयायी असल्याने तिच्या धार्मिक श्रद्धेनुसार तिला कांदा लसूण चालत नव्हता. मात्र पती आणि सासू हे पदार्थ खात असत. सुरुवातीला मान्य असलेला हा फरक पुढे वादाचे कारण बनला. वादाला कंटाळून पत्नी 2013मध्ये मुलासह माहेरी गेली. पतीने कुटुंब न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज केला आणि पत्नीचा हा आक्षेप क्रूरता असल्याचं नमूद केलं. 2024मध्ये न्यायालयाने घटस्फोट मंजूर केला. या निर्णयाविरोधात पत्नीने उच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र अखेरीस तिने घटस्फोटाला विरोध नसल्याचं सांगितलं. पतीने देखभाल खर्च देण्याचे मान्य केल्यानंतर उच्च न्यायालयाने याचिका रद्द करत या प्रेमविवाहाचा वाद संपुष्टात आणलाय. केंद्रीय अन्वेषण विभागाने युनियन बँक ऑफ इंडियाच्या 228 कोटी रुपयांच्या कथित फसवणूक प्रकरणात मोठं पाऊल उचललंय. उद्योगपती अनिल अंबानी यांचे पुत्र आणि रिलायन्स होम फायनान्स लिमिटेडचे संचालक जय अनमोल अंबानी यांच्यासह रवींद्र शरद सुधाकर आणि कंपनीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. युनियन बँक ऑफ इंडियाने केलेल्या तक्रारीनुसार RHFLने मुंबईतील शाखेतून व्यवसायासाठी 450 कोटी रुपयांची क्रेडिट मर्यादा घेतली होती. बँकेच्या अटींचं उल्लंघन करत कंपनीने कर्जाचे हफ्ते थकवले, ज्यामुळे 30 सप्टेंबर 2019 रोजी खाते नॉन परफॉर्मिंग असेट म्हणून घोषित करण्यात आले. या कथित फसवणुकीमुळे बँकेला सुमारे 228 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. यापूर्वीही जय अनमोल अंबानी यांची अन्य एका बँक फसवणूक प्रकरणी चौकशी झाली होती. तब्बल 15 वर्षानंतर थ्री इडियट्स या आयकॉनिक सिनेमाचा सिक्वेल लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही बॉलिवूडमधील सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. आमिर खान, करीना कपूर, आर माधवन आणि शर्मन जोशी ही मूळ स्टारकास्ट पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. राजकुमार हिरानी हेच या चित्रपटाचे दिग्दर्शन करणार आहेत. पिंकविलाने दिलेल्या माहितीनुसार हा बहुप्रतीक्षित चित्रपट 2026मध्ये चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. 2009मध्ये रिलीज झालेला थ्री इडियट्स हा भारतीय सिनेमातील एक कल्ट क्लासिक ठरला होता. शिक्षण पद्धतीवर भाष्य करणाऱ्या या चित्रपटाने 200 कोटींहून अधिक कमाई केली होती. आता रँचो, राजू, फरहान यांचा ट्रायो नवा ताजेपणा घेऊन परतणार असल्याने चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्यामुळे ऑल is वेल हे पुन्हा एकदा ऐकायला मिळणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील T20 मालिकेसाठी पुनरागमन करण्यापूर्वी अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्या एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. पापाराझींनी त्याची गर्लफ्रेंड अभिनेत्री महिका शर्मा हिचे रेस्टॉरंटमधून बाहेर पडताना आक्षेपार्ह कोणातून फोटो क्लिक करून पोस्ट केले. यामुळे हार्दिकने इंस्टाग्रामवर आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्याने सांगितले की कॅमेऱ्याचा पाठलाग हा ठीक आहे, पण यावेळी सर्व मर्यादा ओलांडल्या गेल्या आहेत. हा केवळ क्लिकचा प्रश्न नाही तर सन्मानाचा आहे. प्रत्येक महिला सन्मानाची हकदार आहे असं त्याने स्पष्ट केलंय. पापाराजींनी माणुसकी आणि मर्यादांचं भान ठेवावं असं आवाहन त्याने केलंय. दुखापतीमुळे आशिया कपनंतर बाहेर असलेला हार्दिक आता T20 मालिकेतून पुनरागमन करणार आहे.